मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे, आपला एक नवीन प्रोडक्ट आलेला आहे CALCIMUST GRANULES नावाचा. तर याचे आपण फीडबॅक घेण्याचं आपलं काम चालू आहे, कारण कुठलाही प्रोडक्ट जर आपण कोणाला वापरायला देतोय तर त्याचा रिझल्ट येतोय का नाही किंवा रिझल्ट कसा येतोय हे बी जाणून घेणं आपली जबाबदारी आहे. तर त्याच उद्देशानं आपण आलेलो आहे. आज कोणतं गाव आहे दादा हे?
आपलं बाराखोली म्हणून आहे.
बाराखोली म्हणून गाव आहे, अकोल्याच्या जवळच गाव आहे. भौरद वगैरे डाबकी रोडपासून जवळच हे गाव आहे.
डाबकी.
तर या ठिकाणी आपण दादांना कॅल्शियम दिलं होतं, CALCIMUST GRANULES जे आपलं आहे, तर त्याचे काय रिझल्ट आले आणि त्यांच्या जनावरांमध्ये काय जाणवलं किंवा त्यांना खाण्यासाठी काय अडचणी आल्या का जनावरांना, त्या गोष्टी आपण आज त्यांना विचारणार आहोत. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा सर्वप्रथम तुमचा परिचय द्या.
माझं नाव नितीन पांडुरंग वारकरी.
नितीन दादांच्याकडे आपण आलो आहे. तर साहेब, तुम्ही आपला हा प्रोडक्ट वापरला CALCIMUST GRANULES, तर तुम्हाला याचे म्हणजे काय अनुभव आले किंवा ते थोडंसं आमच्या जे आपले फार्मर्स आहेत त्यांच्यासोबत शेअर करा.
हो. याच्यामध्ये गाईचा दूध वाढ झाली.
अच्छा, दूध वाढ झाली तुमची.
आणि म्हणजे गाई माझावर लवकर येऊ लागल्या.
अच्छा.
जसं येत नव्हत्या पहिले.
म्हणजे जसं की दादा सांगताय की आपल्याकडे किती जनावर टोटल?
आपल्याकडे 10 गाई आहेत.
10 गाई आहे. इथं तुम्ही पाहू शकता हा गोठा आहे आणि इथं 10 गायींचं नियोजन आहे पूर्ण. तर 10 आता सोडलंय ना, चरायला सोडलंय.
चरायला.
ही एक वापस आली म्हणून बांधून ठेवली.
हो, हो.
तर 10 गायींचं यांचं नियोजन आहे आणि वासरं पण आहे तिथं. तर 10 गायींना तुम्ही दादा मला सांगा की डोस कसा केला याचा?
एका गाईला, दुधाच्या गाईला 100.
अच्छा.
आणि खाली गाईला 50 ग्राम.
अच्छा, जी दूध देणारी गाय आहे तिला 100 ग्राम दिलं आणि जी खाली आहे समजा किंवा दूध देत नाही आहे सध्या, तर त्या जनावरांना तुम्ही 50-50 दिलं.
100.
मला सांगा दादा, दूध देणाऱ्या जनावरांमध्ये CALCIMUST GRANULESचं तुम्हाला काय म्हणजे दूध किती दूध वाढलं काही?
दुधात वाढ झाली.
दुधात वाढ झाली.
दुधात वाढ झाली आणि ढोरांवर चमक आली.
अच्छा, चमक आली.
आणि लहान जे वासरं आहे.
पाहू शकता तुम्ही, हे जे वासर आहे हे एक महिना झाला असेल चालू करून?
हो, एक महिना.
एक महिना झालाय हे चालू करून. तर यांचं असं सांगणं आहे की हा जो टेबल आहे हे चाटत होते, बरोबर का?
चाटणं बंद केली त्यांनी चाटणं.
चाटणं वगैरे तर हे CALCIMUST GRANULES चालू केल्यापासून जे टेबल वगैरे चाटत होते ते बी या वासरांनी बंद केलं आणि ह्या गाईमध्ये त्यांना दुधामध्ये फरक जाणवला. दूध किती वाढला असेल अंदाजे एक लमसम अमाऊंट?
दूध तरी अर्धा पाऊण लिटर एका एका गाईला वाढ झाली.
एका एका गाईमध्ये?
हो.
पावभर का होईना, अर्धा लिटर पावभर असं वाढलंय.
हो. हो.
म्हणजे या प्रोडक्ट आपला जो CALCIMUST GRANULES आहे ह्याच्याशी तुम्ही खुश आहात, म्हणजे ह्याच्यावरती तुम्ही समाधानी आहात की बा जर पैसा आपण दिलाय तर तो आपला वसूल झाला.
हो. बिलकुल बेस्ट आहे. हा.
तर धन्यवाद दादा. पाहू शकता या गाईची चमक बी तुम्ही पुढे या थोडंसं, हे चमक हिच्यावरती आलेली आहे आणि गाभण राहत नव्हते तर त्या गाभण राहण्याचं जे आहे म्हणजे दोन तीन गायी त्यांच्या कॅल्शियम चालू केल्यापासून माझावर येऊन लागल्या सुद्धा आहे.
बिलकुल, हो. माझार येऊन आली आणि लागल्या.
धन्यवाद दादा, तुम्ही चांगला फीडबॅक दिला. आमच्या शेतकरी मित्रांना तुम्ही काय सजेशन कराल ह्याबद्दल? काय तुमचं मत आहे?
चांगला प्रोडक्ट आहे आणि एकदम कामाची हे
कामाची वस्तू आहे, रिझल्ट खूप बेस्ट आहे.
शेतकऱ्यांसाठी, हो.
तर दूध देणाऱ्या जनावरांसाठी कॅल्शियमस ग्रॅन्युल्स हा आपला बेस्ट प्रोडक्ट आहे. आपला अनुभव म्हणजे तुमच्या समोरच आहे की ज्यांनी वापरलंय ते ह्या प्रोडक्टविषयी समाधानी आहे, याच्या रिझल्टविषयी समाधानी आहे.
हो.
तर धन्यवाद मित्रांनो.